Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर धुळे रस्त्यावरील कोंडाईबारी घाटाजवळ पुलाला पडले भगदाड. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग सहावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली असलेल्या खामचौधर गावाजवळ असलेल्या नवीन पुलाच्या मधोमध मोठे भगदाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. या रस्त्याचे काम करणारे जे एम म्हात्रे कंपनी किती निकृष्ट दर्जाचे काम करत आहे जनतेला स्पष्ट दिसून आले असून या महामार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठे वाहनांची रहदारी निरंतर सुरूच असते. सध्या नवापूर तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महामार्गाचे चौपदरीकरण काम करणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं केलंय. या महामार्गावर लहान मोठे अनेक पूल बांधले असून पुलासह रस्त्याचे कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचे तयार केलंय. अंजन शहा बाबाच्या दर्गासमोर नवीन पूल तयार करण्यात आलाय. या पुलाच्या मध्यभागी भगदाड पडल्याने प्रशासन काम करून घेणाऱ्या ठेकेदारांना किती निकृष्ट दर्जाचं काम केलंय हे उघड झालंय. लोखंडी सळी दगडे बाहेर आली आहेत. या पुलाची परिस्थिती बघता महामार्ग पोलीस पथकाने वाहतूक बंद करून दुसऱ्या बाजूने सुरू केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.